पाटील साहेब, ज्यावेळेस शिवसेनेत बंड झालं त्यावेळेस कोणत्या गटाकडे किती आमदार आहेत हे सुरुवातीच्या काही दिवसांमध्येच कळालं. राष्ट्रवादीच्या बाबतीत तसं नव्हतं. ते आता निवडणूक आयोगाचा निकाल आल्यानंतर आता आयोगाकडून आणि विधिमंडळाच्या साईटवर पण कळतं की कुठल्या गटाकडे किती किती आमदार आहेत. पण त्या ऑर्डरमध्ये एक गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे. दोन्ही गटांना दोन्ही गटांकडून शपथपत्र सादर करणारे पाच आमदार आहेत आणि एक खासदार आहेत. तर हे दोन दगडांवर पाऊल ठेवून राजकारण करणारे कोण लोक आहेत हे तुम्हाला याची कल्पना आहे का?
हे राजकारणात मुरलेले लोक आहेत एकदम.
नाही, तसं नाही आहे. काय झालं, पहिल्यांदा तिथं सह्या केल्या, त्या कशावर केल्या हे माहीत नव्हतं आणि नंतर कळल्यावर आमच्याकडे येऊन त्यांनी आम्हाला शपथपत्र द दिलेली आहेत, असे आहेत ते. त्यामुळे त्यांच्यावर अन्याय करू नका. त्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत झाली आणि त्यांनी आम्हाला येऊन आमच्याकडं सह्या केल्या.
पण मग ही गोष्ट तुम्ही इलेक्शन कमिशनला कम्युनिकेट नाही का केली? कारण त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलं.
केली आहे ना, केली आहे ना. इलेक्शन कमिशनने वाचली तर कळेल ना त्यांना, त्यांच्यासमोर सांगितलेलं आहे. हा इलेक्शन कमिशनने दिलेला निकाल सारासार खोट्या तत्वावर आणि खोट्या वस्तुस्थितीवर आधारित दिलेला आहे. आमचे सदस्य जे आहेत त्यांचे ॲफिडेविट दिलेले आहेत, तिकडंच केल्यावर आमच्या बाजूला ॲफिडेविट केलेले आहेत नंतर, आणि त्या ॲफिडेविटमध्ये तिथं सांगितलेलं आहे आम्हाला तिथं नजर चूक म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं आम्ही कशावर आमच्या सह्या घेतल्या. सर्वांना त्यावेळी असं वाटलं की जयंत पाटलाला बदलायचं आहे, त्यामुळं बहुतेक अध्यक्ष नवा करायचा आहे, त्यासाठी आपल्याशी असं बरेच आमदार खाजगीत सांगतात.